आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. अण्णासाहेब जोल्ले यांच्या विजयासाठी मुलगा ज्योतिप्रसाद जोल्ले यांची धडपड सुरू. चिकोडी लोकसभा मतदारसंघ काढला पिंजून, दिव्यांग मुलाने घेतली प्रचारात आघाडी. आगामी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून अण्णासाहेब जोल्ले हे चिकोडीतून निवडणूक लढवत आहेत. जोल्ले यांच्या विजयासाठी अनेक जण अनेक ठिकाणी जाऊन प्रचार करत आहेत. त्यातच अण्णासाहेब जोल्ले यांचे सुपुत्र ज्योतिप्रसाद जोल्ले हे जरी दिव्यांग असले तरीही ते प्रचारात उतरून आपल्या पित्याच्या विजयासाठी प्रयत्न करत आहेत. ज्योतिप्रसाद जोल्ले जरी बुद्धीने दिव्यांग असले तरी आपल्या वडिलांसाठी चिकोडी लोकसभा मतदारसंघात जाऊन विजयासाठी धडपड करत आहेत. प्रत्येक घरी भेटून आपले मत भाजपलाच करण्याची विनंती करत आहेत. त्याला मोठा प्रतिसाद मिळत आहे. ज्योतिप्रसाद जोल्ले हे सध्या एकसंबा येथील आशा ज्योती मतिमंद शाळेचे अध्यक्ष आहेत. चिकोडी लोकसभा क्षेत्रातील येणाऱ्या निपाणी, सदलगा, भोज व कोगनोळी, रायबाग तालुक्यातील हिडकल, बेकरी, यड्राव, कुडची या आदी गावांना ज्योतिप्रसाद जोल्ले यांनी भेट देऊन मतयाचना केली. कोणत्याही परिस्थितीत आपल्या पित्याला खासदार करायचंच असा निर्धार ज्योतिप्रसाद जोल्ले यांनी केला आहे. यासाठी राजेंद्र अमृत समन्नावर, शंकर शाहीर, पुंडलिक शिंदे यांचं विशेष सहकार्य मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी चिकोडीहून शिवाजी भोरे.